आपण आज अ, दिव्यांग मतदार बांधवासोबत आज आपण चर्चा केली, त्या अनुषंगाने दिव्यांग बांधव सहज सोप्या पद्धतीने मतदान कसं करतील यासंबंधी आपण चर्चा झाली. त्या अनुषंगाने दिव्यांग बांधवांना घरपोच गाडीची व्यवस्था असेल किंवा मतदान केंद्रावर व्हीलचेअरची व्यवस्था असेल किंवा त्यांना क्यूमध्ये उभं राहावं लागणार नाही, त्यांना डायरेक्ट मतदानासाठी ॲक्सेस भेटणार आहे. त्याचबरोबर मतदार दिव्यांग बांधवांना मतदानासाठी सहाय्य करण्यासाठी सुद्धा स्वयंसेवकाची व्यवस्था आपण केलेली आहे. शहरातील जे पंचवीस मतदान केंद्र आहे त्या सर्व ठिकाणी दिव्यांग बांधवासाठी रॅम्पची व्यवस्था आपण केलेली आहे.
केलेली आहे आणि
या माध्यमातून मी दिव्यांग बांधवांना आवाहन करतो की आपलं जे मतदान ओळखपत्र आहे त्यासोबतच आपल्यास देण्यात आलेलं जे युनिक I D आहे ते देखील सोबत ठेवा आणि या मतदाना दिवशी दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस या मतदाना दिवशी आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन मी या निमित्तानं करतो.
Okay sir.